तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, अरे घटनेची पायमल्ली करणाऱ्या या सरकारचा, अरे घटनेची पायमल्ली करणाऱ्या या सरकारचा, मिंदे सरकार, मिंदे सरकार, मिंदे सरकार,
अरे खोके सरकार, अरे खोके सरकार, अरे खोके सरकार, अरे गद्दार सरकार, अरे गद्दार सरकार.
घटनाबाह्य सरकारचा, घटनाबाह्य सरकारचा, 40 खोके सरकारचा. अरे हाय हाय, उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, वंदनीय हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब
हो साहेब, कोण कोण?
ह्या घटनेचा आणि या निकालाचा पहिल्यांदा तर एक शिवसैनिक म्हणून मी निषेध करतो आणि हे आम्हाला अपेक्षितच होतं. आपापल्या सोयीनं 2018ची अमान्य करायचं आणि 1999ची मान्य करायचं. निकाल देण्यासाठी शिंदे सरकारच्या बाजूनं किंवा आमच्या शिवसेनेच्या मूळ शिवसेनेच्या विरोधात जर निकाल देण्यासाठी सोयीनं घेतलेली घटना, सोयीने मान्य केलेली घटना आणि त्यांनी वापरून हा जो निकाल दिला आणि त्याचबरोबर घटनेची पायमल्ली करून 16 आमदारसुद्धा त्यांनी पात्र केलेले आहेत. मी यावरून इतकंही बोलू शकतो की माननीय न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निकाल आहे त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की शिवसेनेचे सुनील प्रभू हे प्रतोद म्हणून त्यांनी मान्यता दिलेली आहे. आज त्या न्यायालयाच्या निकालाची सुद्धा पायमल्ली झालेली आहे. त्यांनी पुन्हा भरत गोगावले यांना सुद्धा प्रतोद म्हणून मान्यता दिलेली आहे. म्हणजे न्यायमूर्तींचं आज आपलं सर्वोच्च स्थान आहे, सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालय, आज त्याला सुद्धा त्याचा सुद्धा यांनी जुमानलं नाही. म्हणजे किती मोठ्या प्रकारचं या प्रकारची दंडेलशाही आहे, किती लोकशाहीचा खून आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये जनता, भारतामध्ये इतके राज्य आहेत, ते इतके पक्ष आहेत, प्रत्येक ठिकाणी जर मेजॉरिटी हा जर विषय आला, आज लहान मुलांना सुद्धा माहीत आहे की शिवसेना कुणाची म्हणलं तर बाळासाहेब ठाकरे. लहान मुलगा असू दे, वयस्कर असू दे, तरुण असू दे, व्यापारी असू दे, शेतकरी असू दे, कुणीही सांगतं की शिवसेना कुणाची. आज हे कुठं तर कागदी घोडे नाचवून, कुठं तर सगळ्यांना विकत घेऊन अशा पद्धतीने निकाल दिलेला आहे. हा निकाल शिवसेनेला कदापि मान्य नाही. आम्ही उद्याच्या उद्या माननीय न्यायमूर्ती, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत आणि आम्हाला न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. लवकरच न्याय आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या बाजूने लागेल.
हरामखोर.